हॅलो एव्हरीवन, आज मी बनवत आहे कोथिंबीरवडी. कोथिंबीरवडी बनवण्यासाठी मी 500 ग्राम कोथिंबीर धुवून तिला स्वच्छ चिरून घेतली आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात थोड्या मिरच्या, लसूण, जिरे आणि अद्रक टाकून मस्त एक पेस्ट तयार करून घेतली. ती पेस्ट आपण कोथिंबीरमध्ये ॲड करूया. त्यानंतर मी 2 मोठे चमचे तीळ ॲड केलेले आहेत. तिळामुळे छान खमंगपणे कोथिंबीरवडी बनते. इथे मी 2 चमचे रवा टाकलेला आहे आणि नंतर 2 छोट्या वाट्या डाळीचं पीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकून मिक्स करून एक मळून घेत होते. तर मला असं वाटलं की डाळीचं पीठ कमी पडलं आहे, सो मी थोडं डाळीचं पीठ परत ॲड केलं आणि छानपैकी मस्त मळून घेतलं. मळून झाल्यावर मी एक छोटीशी प्लेट घेतली आणि त्याला मी तेल लावलं आणि मी आता हे कुकरमध्ये ठेवत आहे. कुकरमध्ये मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. सो बघूया आपण 2 शिट्ट्यानंतर ही कोथिंबीरवडी शिजली आहे की नाही. सो मी चेक केलं तर यस, आपली कोथिंबीरवडी शिजली होती. सो मी नंतर हे थंड करण्यासाठी ठेवलं. थंड करून झाल्यावर त्याला स्क्वेअर शेपमध्ये कट केलं. कट केल्यावर तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीर वड्या छान तयार झालेल्या आहेत. सो आता आपण त्याला शालो फ्राय किंवा डीप फ्राय दोन्ही करू शकतो. सो इथे मी डीप फ्राय करत आहे. हाय टू मीडियम फ्लेमवर आपण ह्या कोथिंबीर वड्या छान अशा तळून घेऊया. सो तुम्ही बघू शकता कोथिंबीर वड्या मी तळून घेतल्या आहेत, छान क्रिस्पी झालेल्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you so much.